ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. एक जुलै रोजी सकाळी सुमारे पावणे बाराच्या सुमारास मनमाड नगर चौकीजवळील गेट क्रमांक ब्याऐंशी इथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. हुबळीवरनं जाणाऱ्या मुजफ्फरनगर एक्सप्रेस गाडीच्या धडकेमध्ये भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर याचा मृत्यू झालाय. घटना घडली त्यावेळी रेल्वे फाटक बंद होतं आणि अनेक वाहन चालक आणि स्थानिक नागरिक रस्त्यावरती थांबले होते. या दरम्यान जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावरनं उडत आलेल्या एका मोठ्या मोराला धावत्या ट्रेननं जोरदार धडक दिली. गाडी काही क्षणासाठी गेटजवळ स्लो झाली होती. धडकेनंतर मोर वरती लटकताना दिसून आला आणि काही क्षणातच खाली पडला. घटनेचे साक्षीदार असलेले संजय दराडे, रमेश काकड, बापूभाऊ दराडे, रमेश जाधव, संजय भाऊ राऊत तात्काळ घटनास्थळी धावले. त्यांनी मोराला रेल्वे पटरीवरनं बाजूला केलं. त्यावेळी मोर गंभीर जखमी अवस्थेमध्ये होता. उपस्थितांनी त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, मात्र काही प्रतिसाद न मिळाल्यामुळे काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन्य पशु प्राणी मित्र, युवा क्रांती फाउंडेशन, माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री भागवत झालटे यांनी त्वरित वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अवघ्या दहा मिनिटात फॉरेस्ट ऑफिसचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले. वनरक्षक सोनाली वाघ आणि वनकर्मचारी अंकुश गुंजाळ यांनी घटनास्थळी दाखल होऊन मृत मोराची पाहणी केली आणि पुढील वैद्यकीय तपासणी आणि कायदेशीर कारवाईसाठी मोर त्यांच्या ताब्यात देण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. यासारख्या घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनानं अधिक दक्षता घेणं गरजेचं आहे, असं मत अनेकांनी व्यक्त केलंय.
ज्या राष्ट्रीय पक्षी मोर तुम्ही अ, प्रत्यक्षात बघितला त्यावेळेस अ, घटना काय होती त्या?
आज सकाळी या साधारण बारा सव्वा बाराच्या टायमाला हुबळी हुबळी वाराणसी एक्सप्रेस जात असताना समोरून अर्धा साधारण अर्धा एक किलोमीटरच्या आसपास तो मोर अ, उडत असताना गाडीच्या समोर आल्याने तो गाडीच्या समोरच्या भागात लटकून अ, इथं गेट नंबर त्र्याऐंशी जवळ अ, गाडी थोडी स्लो झाली असताना तो खाली पडला आणि मग त्याच्यानंतर गावकरी जमा होऊन सर्वांनी त्याला उचलून थोडी धुकधुकी असताना त्याला उचलून पाणी पाजायचा प्रयत्न केला, पण तो अ, गतप्राण झालेला होता.
वाराणसी.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.